नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, तुमका कंगना राणावत आठवता? हा तीच कंगना राणावत जी बॉलिवूड चित्रपट अभिनेत्री आहे आणि तिने एक शाप दिला होता, आज मेरा घर घर टूटा है, कल तुम्हारा घमंड टूटेगा. आठवलं सगळं काय झालं होतं ते? कंगना राणावत ही बॉलिवूडची अभिनेत्री, तिने समाज माध्यमावरून म्हणजे फेसबुक असेल, ट्विटर असेल, त्यावरून तत्कालीन उबाठा सरकारवर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असलेल्या सरकारवर टीकेची झोड उठवली होती. सरकारच्या कामांची आणि सरकार जे घपले करते त्याच्याबद्दल कंगना राणावत हिने आवाज उठवला होता. आता असा आवाज उठवणं हा लोकशाहीने देशातल्या प्रत्येक नागरिकाला दिलेला अधिकार आहे. पण मित्रांनो, यांची लोकशाही ही सोयीस्कर असते आणि त्यामुळे कंगना राणावत ही आपल्या सरकार विरुद्ध काहीतरी कट करते असं udhavthakarey आणि त्यांच्या सोबत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने मानून टाकलं. कंगना राणावत बोलत होती, सरकारवर टीका करत होती आणि ती टीका ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी व्यक्तिशः घेतली. त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील udhavthakarey यांच्या शिवसेनेचं सरकार होतं आणि त्यांचा महापौर होता. मुंबई महानगरपालिका ही त्यांच्या ताब्यात होती. कंगना राणावत हिला कायमचा धडा शिकवण्यासाठी त्या मुंबई महानगरपालिकेतील सत्तेचा गैरवापर udhavthakarey यांनी केला आणि कंगना राणावतला तिचं खारमधलं ऑफिस त्याबद्दल नोटीस पाठवण्यात आली आणि ती नोटीस पाठवताना हेतू साफ होता की कंगना राणावत हिला त्रास द्यायचा, आपल्या विरोधात बोलणाऱ्या प्रत्येकाला त्रास द्यायचा, हे त्यामागचं धोरण होतं आणि कंगना राणावत त्यापैकी एक होती. पत्रकार अर्णव गोस्वामीला ए के फोर्टी सेवन घेऊन अटक करायला पोलीस पाठवले आणि त्याला अक्षरशः खेचून बाहेर काढलं घरातून. ते कमी होतं की काय, तर कंगना राणावत हे तत्कालीन udhavthakarey सरकारचं दुसरं टार्गेट होतं. आणि त्यानंतर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत नोटीस बजावल्यानंतर कंगना राणावत हिचं ऑफिस अनधिकृत आहे, नियमानुसार नाहीये असं ठरवून ते पाडण्यात आलं.
एक अभिनेत्री, एक महिला, पण तिच्या विरोधात अशी कारवाई करण्यात आली. तिचं ऑफिस लीगल होतं, अधिकृत होतं, पण सत्ता आणि सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे त्यावेळेस तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारने दाखवून दिलं होतं. कंगना राणावतचं ऑफिस तोडलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दैनिक सामनामध्ये हेडलाईन होती, उखाड दिया. एका महिलेचं ऑफिस तोडणं आणि त्याला पुरुषार्थ मानला गेला. आम्ही मर्द आहोत आणि आमचा मर्दपणा काय, तर एका महिलेचं लीगल ऑफिस तोडणं हा त्यात तो मर्दपणा होता. त्यावेळेस कंगना राणावत म्हणाली होती की आज मेरा घर टूटा है, एक दिन तुम्हारा घमंड टूटेगा. मंडळी, ते प्रकरण कोर्टात गेलं. कोर्टाने कंगना राणावत हिच्या बाजूने न्याय दिला आणि मुंबई महानगरपालिकेला कंगना राणावतचं जे नुकसान झालेलं आहे ते भरण्याचे आदेश दिले होते. मंडळी, पण कंगना राणावतने जी भूमिका घेतली ती खरंच प्रशंसनीय भूमिका होती. कोर्टात कंगना राणावतने सांगितलं की हे जे पैसे आहेत, जे मुंबई महानगरपालिका मला देणार आहेत, ते पैसे मुंबईतल्या करदात्यांचे आहेत आणि त्या करदात्यांचा पैसा मी घेणार नाही, अशी ती भूमिका होती. आणि त्याच ठिकाणी कंगना राणावत हिने पहिल्यांदा घमंड तोडला होता. जी यंत्रणा हाताशी धरून कंगना राणावतचं घर पाडण्यात आलं, तत्कालीन रणरागिण्या तिला शिव्याशाप देत होत्या, आज त्या रणरागिण्याही संपलेल्या आहेत. आणि ज्याच्या जीवावर, ज्या सत्तेच्या जीवावर हे सगळं घडवून आणण्यात आलं, ती राज्यातली सत्ता तर गेली, मुख्यमंत्री पदही गेलं आणि मुंबई महानगरपालिकाही संपली. तिथे प्रशासक नेमण्यात आला. म्हणजे थोडक्यात काय, तर कंगना राणावत हिने दिलेला शाप हा अक्षरशः खरा ठरला. पण नियती तेवढेच सूड उगवत नाहीये. नियतीने परत एकदा सूड घेतलाय आणि कंगना राणावत हिला भाजपने हिमाचल प्रदेशातील मंडी मतदारसंघातून लोकसभेसाठी तिकीट देऊ केलं.
एक स्त्री जिला सर्व बाजूने नाडण्यात आलं, पण ती खंबीर उभी राहिली आणि खंबीर उभी राहतानाही तिने विचार कोणाचा केला तर मुंबईतल्या करदात्याचा विचार केला. सर्वसामान्य व्यक्ती जो मुंबईत कर भरतो त्याचा विचार केला आणि ठामपणे उभी राहिली. आज भाजपने तिला मंडी मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. इतकंच नाही मित्रांनो, लिहून घ्या, कंगना राणावत शंभर टक्के विजयी होणार आहे, शंभर टक्के विजयी होणार आहे आणि ती लोकसभेत जाणार आहे. ज्या कायद्याचा आधार घेऊन, नियमांचा आधार घेऊन खोटं खोटं दाखवून कंगना राणावतचं ऑफिस आणि घर तोडण्यात आलं, आज तीच कंगना राणावत लोकसभेमध्ये बसून कायदे तयार करणार आहे. आणि हे खरं घमंड तोडणं आहे. ते तुटलं अगोदर तर तुटलेलं आहेच, पण त्याच्या जखमेवरची तर हे मीठ आहे. आणि का असू नये मित्रांनो, का असू नये? भाजपने कंगना राणावत हिला तिकीट दिलं तो काही udhavthakarey आणि sanjayraut यांच्यावर सूड उगवण्यासाठी नाही, तर ते तिकीट दिलं कारण कंगना राणावत हिने जी भूमिका घेतली सुरुवातीपासून, त्या ती भूमिका भाजपच्या एकंदरीत भूमिकेशी सुसंगत होती. इतकंच नाही तर सर्वसामान्यांचा विचारही कंगना राणावत यांनी हिने केला आणि त्यामुळे कंगना राणावत ही त्या दृष्टीनेही एक योग्य उमेदवार होती आणि त्यासाठी तिला ही उमेदवारी देण्यात आली. मंडळी, आता सत्ता नसलेले उबाठा किंवा sanjayraut असतील, हे नेमकं काय करणार हा पुन्हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण नियती अजून सूड घ्यायची थांबलेली नाहीये, अजून थांबलेली नाहीये, बराच काळ अजून जाणार आहे आणि नियती कोणकोणत्या प्रकारे सूड घेईल हे आपल्याला दिसणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.